नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य आपल्याला अनेक वळणांवर आणून उभं करतं, जिथे आपण आपला मार्ग शोधण्यात हरवून जातो. असेच काहीसे झाले अनिल दत्तात्रय सोनवणे यांच्यासोबत. जिल्हा धुळे येथील हे रहिवासी, ज्यांनी आपल्या जीवनात अध्यात्माच्या अनेक वाटा आजमावल्या, विविध साधना केल्या, ध्यानधारणा केली आणि तरीही त्यांना समाधान मिळाले नाही. अखेर एका अनोख्या वळणावर त्यांची भेट झाली एका अशा अनुयायाशी ज्याने त्यांना एका नव्या मार्गाकडे नेले. हा मार्ग होता संत रामपालजी महाराजांचा. नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. त्यांनी स्वतः अनुभवलं की कशा प्रकारे त्यांच्या शरीरातील आजार नाहीसे झाले, मानसिक शांतता प्राप्त झाली. ही केवळ एका व्यक्तीची कहाणी नाही, तर हजारो लोकांच्या जीवनातील सत्यकथा आहे. मग अशा या चमत्कारिक अनुभवाबद्दल अधिक जाणून घ्यायला तयार आहात? चला ऐकूया स्वतः अनिल दत्तात्रय सोनवणे यांच्या तोंडून.
नमस्कार.
सत साहेब भगतजी.
आपलं नाव?
माझे नाव अनिल दत्तात्रय सोनवणे.
आपण कुठून आलात?
मी मोराण्याहून आलो आहे. मोराणे प्रल्हाडिंग, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय आहे न्हावी धंदा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 2020मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची भक्ती करण्याच्या आधी मी पुष्कळच म्हणजे असे पहाटे उठायचा, आंघोळ स्नान करायचं. आमच्या घरातच विहीर आड वगैरे मोरी वगैरे होती. पहाटे उठून आंघोळ स्नान करून मारुतीवर शनिदेवावर पाणी घालायचं. असं करत करत नंतर मग ह्या चतुर्मास केला मी. 4 महिने, 4 महिने 7 महिने असा चतुर्मास, दाढी वाढवली, केस वाढवले, सगळं काही पूजापाठ केली 4 महिन्याची. परंतु काही मला असं समाधानकारक काही मिळत नव्हतं. त्याच्यामुळे माझं काही मन लागत नव्हतं. तर अगोदरपासूनच मला म्हणजे माझं प्रॉपर गाव निजामपूर आहे. निजामपूर गावात मी राहिल्यानंतर तिथे मला एक असे साधू मिळाले होते की जे गुरु शर्ट, बारीक धोतर, गळ्यात लाल रुमाल. तर त्यांनी मला सांगितलं होतं, कोरं पान होते, लहानशी बुटकीशी मूर्ती होती, की तुम्हाला गायत्री मंत्र म्हणून मी दीक्षा देतो. त्यांनी मला 2 दीक्षा दिल्या आणि मी जो मारुतीवर जायचा, सगळ्या देवांना कवटाळायचा, एकही देव सोडायचे, एवढे तोंडात आले तेवढे. परंतु त्या दिवसापासून ही दीक्षा मिळाली. मग पहाटे लवकर उठून माझं माझं आंघोळीचं साहित्य, तेल, साबण, अत्तर, अगरबत्ती हे वेगळंच राहू द्यायचं.
आणि रात्री टाईमपास करण्यासाठी आमच्या गावात ओपन थिएटर म्हणून होतं, तिथे एक टाईमपास म्हणून पिक्चर कुठलाही असो मला त्याची काही पडलेली नव्हती, परंतु 12 वाजेपर्यंत टाईमपास करायचा होता, कारण तोपर्यंत सर्व घरातील लोक बाहेर झोपून जायचे आणि मी एकटा घरात राहायचा. तर पहाटे उठायचा, घरातच आंघोळ स्नान वगैरे सगळं काही करून रात्री 12 वाजेला पिक्चर सुटल्यानंतर आंघोळ वगैरे सगळं काही करून नंतर मी भक्ती साधनाला त्या जप करायला बसायचा. बसल्यानंतर मी गीतेचा अभ्यास पण थोडाफार केलेला होता. त्याच्यात पद्मासनमध्ये ताट बसण्याची शिकवण दिली होती, काही ध्यान कसं लावायचं, तर मी पद्मासनमध्ये ते अभ्यास करू लागलो. असं करत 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 म्हणजे बराच मी ध्यानस्थ व्हायला लागलो. काहीतरी एका महिन्यात 1.5 महिन्यात बराचसा ध्यानस्थ झालो. ध्यानस्थ झाल्यानंतर मला त्रिकुटी काय माहिती नव्हतं, कारण ते बाबा मला ज्यावेळेस दीक्षा देऊन गेले त्यावेळेस ते एक वेळा मिळाले, पण माझ्याशी काही बोलले नाही. परंतु माझी साधना चालूच राहिली. चालू राहिल्यानंतर असंच काहीतरी प्रसंग आले माझ्यावर, संकट आलं, तर मला दुकान घर सोडावं लागलं. तिथून मी इंदूर बडवानी असं करत राहिलो. करत राहिल्यानंतर मी बरंच शोधलं तिथे पण की बुवा असं जीव मला मी अगोदर वरतीपर्यंत जाऊन सगळं काही ओळखू शकत होतो, असा कोणी गुरु मिळेल का, परंतु तसा कोणीच गुरु मिळालेला नाही व समाधान झालं नाही. मग इथे मोराण्याला आल्यानंतर मला 30 वर्ष झाले. मी 30 वर्षापासून अशा गुरूंचे शोधात होतो की जो मला म्हण माझ्या लक्षात होती, पाणी पिना छान के गुरु करना पहचान के, की अशाच गुरुशी आपले गाठ पडावी म्हणून मी प्रयत्न करतो. परंतु लहानपणी शाळेत कबीर साहेबांचे काही दोरे, काही धडे असे काहीतरी माझ्या वाचनात आलेले होते आणि तेव्हापासूनच असं समजा की माझ्या डोक्यात होते की हे संत कबीर जे आहेत हे परमेश्वरापर्यंत मिळवून देण्यासारखे असे संत दिसतात, त्यावेळेस संतच म्हणायचे. तर हे माझ्या लक्षात आलं. मग इथे मी बरेचसे पूजापाठ शनी महाराज वगैरे मोराण्यात केले.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात, आपण वेगवेगळ्या पंथाशी जोडले गेले आणि जो जो कोणी व्यक्ती आपल्याला जे सांगेल त्याप्रमाणे आपण भक्तिसाधना करत होतात, आपण ध्यानस्थ बसत होतात, परंतु परमेश्वर प्राप्तीसाठी आपल्याला जे काही करायचं होतं ते आपण करत होतात, परंतु आपल्याला कुठल्या प्रकारचं समाधान मिळालं नाही. तर मला असं विचारायचं की आहे की आपण नाना प्रकारची भक्तिविधी केली, तर संत रामपालजी महाराजांच्या भक्तिविधीत आपण कशा जोडल्या गेलात आणि संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला?
भगतजी संत रामपालजी महाराजांचा मार्ग मला असा मिळाला की मी आमच्या दुकानाजवळ जे भगतजी मिळाले, जे कबीर साहेब पंथाचे जे होते ते मला कबीर साहेब पंथ सांगितल्यानंतर आनंद वाटला. कारण कबीर साहेब हा शाळेत धडा काही त्यांचे दोहे वगैरे असे काहीतरी मला बरेचसे आकर्षक वाटत होते. आणि संत कबीर साहेब म्हणून जे प्रख्यात झालेले होते ते परमेश्वरापर्यंत पोचवणारे तेच महान संत होते, ही मला गॅरंटी होती. मग मी त्यांच्याशी प्रश्न केला की बुवा चला ठीक आहे, मग तुम्ही नाम वगैरे घेतलं आहे का? हो म्हणे, मी घेतलं आहे म्हणे नाम. तुम्हाला म्हटलं मला जर घ्यायचं असलं तर मला गुरुमुख नाम पाहिजे. म्हणे चालेल म्हणे, तुम्ही सांगाल आणि मग या मोबाईलवर ऑनलाईन तर मी आत्ता घेतो. मी काय सांगितलं त्यांना की थांबा, मला थोडासा विचार करू घ्या. मग त्यावेळेस पहिला श्रावण सोमवार होता. मग मी दुसऱ्या श्रावण सोमवारपर्यंत म्हणजे रक्षाबंधनचा पौर्णिमा होती आणि माझ्या डोक्यात पक्कं बसलं की तो गुरु करायचाच आपल्याला. मग मी त्यांना फोन करून बोलवलं. मग त्यांनी मला सांगितलं की नामदान केंद्र आपल्या धुळ्यातच आहे बुवा, तिथे आपण जाऊ. मग त्यांना फोन लावून आम्ही त्यांना बोलवलं. बोलवल्यानंतर ते आले. मग नंतर आमचे घरचे मिसेस हे पण तयार झाले. मलाही आनंद वाटला, चला दोघंजण गेलो, नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला संत रामपालजी महाराजांचे एक अनुयायी मिळाले, त्यांच्याशी आपली भेट झाली आणि त्यामार्फत आपल्याला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान कळालं आणि आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांशी नामदीक्षा घेऊन त्यांच्याशी जुडल्या गेलात. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मग जे असे लाभ प्राप्त झाले की माझ्या डाव्या बाजूला पोटात बराचसा त्रास होत होता मला. मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तिथे गेलो, तिथे मला त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफीवाल्यांनी मला तारीख दिली. मग त्या तारीख येईपर्यंत लॉकडाऊन चालू झाला. लॉकडाऊन चालू झाला तर माझा विलास कुठला, इतका की त्या कानेला मला झोपायलाही फार त्रास होत होता, अजिबात चित्त लागत नव्हतं. मग इथे नामदान घेतलं मी. नामदान घेतल्यापासून काहीतरी अवघा 10-12 दिवस झाले असतील. त्यानंतर मला लेटरिनला जोराने असं वाटलं आणि मी परत कॅन्सल केलं की नाही बुवा काहीतरी चहा वगैरे घेऊ म्हणजे कोटा साफ होईल, म्हणजे बरं वाटेल. परंतु तसं न होता परत जोराने लागले. परत मी माझ्या मिसेसला सांगितलं की नाही, मला आधी लॅटरिनला जाऊन येऊ दे. बाहेर गेलो तर जशी एखादी वेळेस गाठ किंवा एखादी पपई कलमी आंबासारखं आहे ना, ती गाठ एकदम अशी सरकत सरकत जो आली ना, सटांग करून खाली सरकली. ती सरकली आणि मी श्वास सोडला की काहीतरी वाटलं मला. वाटलं मग तेव्हापासून जरासं फ्रेश वाटायला लागलं. ते झालं मग ते थोडाफार त्रास व्हायचा. मी भगतजींना सांगितलं एवढा तेवढा धीरे धीरे होईल म्हणे, तुमची भक्ती चालू राहू द्या म्हणे. मी प्रार्थना लावली होती आणखी. तर संत रामपालजी महाराजांनी सांगितलं होतं की बाबा भक्ती चालू राहू द्या, सगळं क्लिअर होईल. तर क्लिअरच होत चाललं. तदनंतर माझा लहान जो मुलगा आहे पवन म्हणून. तर तो असंच काही विचित्रपणा करायचा की आईबापाचा ऐकायचा नाही, त्याचा मोठ्या भावाचा ऐकायचा नाही. परमेश्वराकडे मी केली थोडीशी आराधना की या मुलालाही काहीतरी सद्बुद्धी द्यावी भगवंताने, श्री संत रामपालजी महाराजांनी. तर त्याच्या डोक्यात आलं की मलाही नाम घ्यायचं आहे. मग मी त्याला काय सांगितलं, थांब अजून नको घेऊ, आम्ही सतनाम घेऊ ना त्यावेळेस तुला सोबत घेऊन जाऊ. मग मला समोर नित्यदर्शनसाठी त्यांचे फोटो पाहिजे होते. मग त्याला म्हटलं एक काम कर, तू गुरुजींकडे जा आपले केंद्रामध्ये आणि एक फोटो घेऊन ये. घेऊन ये तर त्याने फोटो राहू दिला आणि आधी नाम घ्यायचा विषय घेतला त्याने. मग मला फोन केला, पप्पा म्हणे मी नाम घेतोय म्हणे. म्हटलं अजून नाही सांगितलं मी तुला, आम्ही जाऊ सतनाम घेऊ त्यावेळेस तुला पण देऊ. मग भगतजींचा फोन आला, म्हणे त्याची पूर्ण इच्छा दिसते आणि तुम्ही वेळ का लावताय म्हणे. म्हटलं असं आहे, त्याची इच्छा आहे तर मग देऊन टाका म्हटलं. मग त्याने तो फोटो तर राहू दिला, तो संत रामपालजीचा फोटो घ्यायला गेला, पण तो संतच होऊन आला एक प्रकारचा. असा मला आनंद झाला की त्या दिवसापासून त्याची जे काही चिडचिडपणा होता, जे काही उलटे जबाब देत होता, असे काही शांत होऊन गेला तो, की आम्हालाही आनंद वाटायला लागला त्याला बघून. आणि दुसरी गोष्ट, माझाही स्वभाव इतका तापट होता की मी थोडंसंही सहन करत नव्हतो, परंतु नाम जप केल्यापासून माझाही स्वभाव आणि दिमाग असा जरा शांत असा वाटायला लागला आणि मला माझं माझं कळायला लागलं. मला जी व्यसन लागलेलं होतं तंबाखूचं, मी बराच वेळ प्रयत्न करून चुकलो, तर ती तंबाखू सुटतच नव्हती. आणि तंबाखू सोडली तर मग बिडी प्यायचं, बिडी सोडायचा प्रयत्न केला तर मग कधी कधी सिगरेट प्यायला लागलो. मग आणखी विचार केला की आपली आपली तंबाखूच बरी आहे, मग परत तंबाखू लटकलो. संत रामपालजी महाराजांचं जेव्हापासून मी नाम घेतलं तेव्हापासून तंबाखूची आठवण पण येत नाही आणि तंबाखूही सुटली माझी, व्यसन कुठलंच राहिलेलं नाही आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा बऱ्याचशा गोष्टीचा लाभ झाला. त्याचप्रमाणे जे आपला जो मुलगा आहे तो त्याचा जो तमगुण होता तो पण शांत झाला आणि आपल्याला सद्भक्ती मिळाली, आपलं जे व्यसन आहे ते सुद्धा सुटलं. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे इतर समाज बांधव आहेत, त्याचप्रमाणे जे श्रोतावर्ग आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांनाही हेच मला म्हणायचं आहे की त्यांनी की बुवा जे TV चॅनलवर जे संत रामपालजी महाराजांचं जे प्रवचन येतं ते प्रवचन ऐकून त्याच्यात काही अनुभव असे असे दाखवलेले आहेत, त्यांनी ते बघून आणि प्रयत्न करून आपलं घरसुद्धा सुखी करावं, आपल्या मुलाबाळांना सुखी करावं आणि त्यांचा अनुभव घ्यावा, हीच माझी शुभेच्छा आहे. ज्याच्याही घरात असे काही कुठलंही काहीतरी असं असेल त्याला शांत करण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न करून बघावा, अनुभव घ्यावा आणि संत रामपाल महाराजांचं नाम प्राप्त करून त्यांचे अनुभव काढून घर सुखी करावं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतल्यामुळे मानव समाजाला सुखप्राप्ती मिळते, त्याचप्रमाणे त्याच्यातले जे विकार आहेत ते सुद्धा नाहीसे होतात. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर नामदीक्षा घेणं अगदी सोपं आहे. तर जे TV चॅनलवर जे काही नंबर येतात, जे ते प्रवचन केल्यानंतर शेट्टी अनुभव सांगितल्यानंतर जे नंबर येतात त्या नंबरांवर आपण फोन लावून आपल्याला नामदीक्षा प्राप्त करायची असेल अथवा पूर्ण विश्वास करायचा असेल तर ज्ञानगंगा पुस्तक जरूर मागवा आणि त्या पुस्तकाचं पाठ करून तुम्ही त्याचे अनुभव करून परत संत रामपालजी महाराजांचे नामदीक्षा घेऊन सुखी व्हा.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने जे आज आपल्या टीव्हीवर जे काही नंबर चालत आहेत त्या नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवर आपण संपर्क साधला तर आपल्याला तिथल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तिथे जाऊन ती व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे, जेव्हा ती व्यक्ती त्या नामदीक्षेसाठी त्या नामदान स्थळी जाईल तर त्या व्यक्तीला ते नामदीक्षा घेण्यासाठी तिथे किती पैसे मोजावे लागतील?
सर, तिथे पैसे वगैरे काहीच नाही. मी गेलो, माझ्या पत्नीने नामदान घेतलं, परंतु तिथे आम्ही एक 5 पैसाही दिलेला नाही आहे आणि एक 5 पैसाही लागत नाही आणि त्यांनी काही बुवा तुम्हाला पैसे द्यावे लागतील म्हणून हाही कुठला प्रश्न केलेला नाही आहे. आम्हाला आनंदाने नामदान देऊन याची प्राप्ती करा, बस हा शब्द आनंदाचा आम्हाला ऐकायला मिळाला, परंतु पैसा एक 5 पैसा घेतलेला नाही आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.